वाशिम जिल्ह्यातील तोंडगाव जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकावरती कारवाई करून त्याला निलंबित करण्यात यावं व गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी राजाभाऊ कोगे यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. वाशिम जिल्ह्यातील तोंडगाव जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकाने वर्गखोला बांधकामाच्या नावाखाली नऊ लाख पन्नास हजार रुपयांचा गैरव्यवहार केल्याचं शाळा चक्क मंदिरात भरवली जाते आहे. यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान करणाऱ्या भ्रष्टाचारी मुख्याध्यापकाला निलंबित करण्यात यावं या मागणीसाठी संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष राजूभाऊ कोगे यांनी अकरा फेब्रुवारीला महात्मा ज्योतिराव फुले यांच्या क्रांतिदिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
तोंडगाव येथे सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत पंधरा लाख ऐंशी हजार रुपयाचा निधी मंजूर झाला आणि तो शाळेच्या मुख्याध्यापकाच्या अकाउंटला जमा झाला. सदरील मुख्याध्यापकाने खोल्या बांधकामाच्या नावाने विड्रॉल करून आज जवळपास नऊ ते दहा महिने झाले, कुठल्याही प्रकारचं काम न करता स्वहितासाठी हा निधी वापरून या खोल्या बांधकामाच्या नावावर भ्रष्टाचार केला. तरी या भ्रष्टाचार प्रकरणी स सदरील मुख्याध्यापकावर फौजदारी दाखल करून त्यांना निलंबित करावे.